महार वतनची जमीन त्यांनी अत्यंत कमी किमतीमध्ये 500 रुपये फक्त स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. अशा पद्धतीने घोटाळे समोर येत आहेत, काय वाटतंय?
आणि विरोधक ते अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करतात.
नाही, विरोधकां कारण राजीनामा दिल्याशिवाय अशा गोष्टींची निपक्ष पद्धतीने चौकशी होणार नाही. कारण अजितदादा पवारांचं त्या पदावर असणं, ऑफिस ऑफ प्रॉफिट, त्या पदाचा दुरुपयोग हा ठरलेला आहे. आणि आत्ताचा जो घोटाळा झाला आहे, ही जी बघा कुठली कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया कंपनी.
अमेडिया.
म्हणजे या अमेडिया कंपनीची स्थापनाच मुळात अजितदादा पवारांच्या पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या घरात झालेली आहे. आणि स्थापना कुणी केली, कुठल्या कार्यकर्त्यांनी वगैरे नाही, तर अजितदादा पवारांच्या सुपुत्रांनी केलेली आहे. त्यामुळं अजितदादा पवार या पदावर कसे राहू शकतात? आणि अजितदादा पवारांचं उपमुख्यमंत्री पदावर असणं म्हणजेच स्टॅम्प ड्युटी. तुम्हाला आम्हाला स्टॅम्प ड्युटीत कधी माफ मिळते का? कुणाला मिळाली असली तर सांगा. आणि 500 रुपये भरून घेत आहे, माझं सांगणं आहे ते 500 रुपये सुद्धा परत द्या. मुळात पहिल्यांदा अजितदादा पवारांचा राजीनामा झाला पाहिजे. लक्ष्मण हाकेवरती नेहमी टीका केली जाते की तुम्ही पवार फॅमिलीवर टीका करता, तुम्ही अजितदादा पवारांवर टीका करता. ती टीका करण्याचं कारण हे आहे. आणि पार्थ पवारांचा हा घोटाळा म्हणजे हिमनगाचं टोक आहे. अजितदादा पवार म्हणजे सरळ सरळ MAHARASHTRA च्या तिजोरीवर दरोडा. अजितदादा पवारांना अर्थ खातं नेहमी का हवं असतं? गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादा पवारांनी ही काय कंपनी आहे, अमेडा कंपनी, अमेडा अजितदादा पवारांच्या पोराची कंपनी अमेडा, आणि तिने लावलाय MAHARASHTRAतल्या सगळ्या बहुजनांच्या योजनांच्या. तुम्ही काय म्हणा, जीभ घसरली म्हणा, लक्ष्मण हाके डोक्यावर परिणाम झालाय म्हणा, झालाय आमच्या डोक्यावर परिणाम. तुम्ही बार्टीचा निधी वळवता, तुम्ही सारथीचा, महाज्योतीचा निधी वळवता. महाज्योतीची म्हणजे बहुजनांची पोरं, ओबीसींची पोरं PhDचा स्टायपंड मागायला गेली तर तुम्ही PhD करून काय दिवे लावणार आहे? निवडणुका आले की आम्हाला घोषणा कराव्या लागतात, आम्ही आता काय देणार नाही, असं बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या अजितदादा पवारांची पोरं, एक जण दारूचा कारखाना चालवतो आणि दुसरा असले भूखंड घोटाळे करतो. त्यामुळं अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे. अनेक जजमेंट आहेत अशी, ऑफिस ऑफ प्रॉफिट या सदराखाली अनेक जजमेंट आहेत. अजितदादा पवारांना कुठलाही नैतिक अधिकार या पदावर राहण्याचा नाही.
तुम्ही मागणी करताय का तशी?
निश्चित मागणी करतोय, मागणीच करतोय. अजितदादा पवारांनी MAHARASHTRAच्या तिजोरीवर गेल्या 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये दरोड्यावर दरोडे घातलेले आहेत. कसे व 5-50 कारखाने उभे राहतात? इकडे कोऑपरेटिव्ह बेसिसचे कारखाने बंद पडतात लोकांचे. इथं शासनाला वेळोवेळी कारखान्यांना अनुदान देऊन, पैसे देऊन, हमी देऊन, बँक हमी देऊन कारखाने चालवावे लागतात शासनाला. आणि अजितदादा पवाराचा असा काय प्रॉफिटमध्ये चालतो? अजितदादा पवाराच्या कुठल्याही कारखान्याचं कंपाऊंड बघा, तिचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, कोण कोण करतं हे? आणि एवढं प्रॉफिटमध्ये काय टेक्निक आहे अजितदादा पवारांकडं? त्यांच्याकडे टेक्निक एकच आहे, MAHARASHTRA च्या तिजोरीवर दरोडा घालायचा आणि एखाद्या कार्यालयाची योजना, एखाद्या विभागाची योजना सुद्धा ज्यावेळी निधी वितरित करायचा असतो वित्त विभागातर्फे, त्यावेळी अजितदादा पवारांचा आग्रह असतो की या बँकेत अकाउंट खोला, या बँकेतूनच अकाउंट खोला, तिथं शासनाचे पैसे येतील, असं म्हणण्याचं काय कारण असतं प्रत्येक वेळी? त्यामुळं अजितदादा पवार हा MAHARASHTRA च्या तिजोरीवर दरोडा घालणारा म्हणा, वाळवी म्हणा MAHARASHTRA ला लागलेली आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय असंगाशी केला संघ आणि मग पुढं काय होतं हे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही.
यासाठीच पुण्याच्या पालकमंत्री पदाचा हट्ट त्यांचा असा वारंवार असतो का?
अरे पालकमंत्री सोडा, जे वित्त खातं आणि अर्थ खातं कशासाठी लागतं अजितदादा पवारांना नेहमी? प्रत्येक वेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना, उच्च विद्याविभूषित अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना अरे तुरे बोलणारे हे अजितदादा पवार, कायदा शिकवणारे हे अजितदादा पवार, मी खमके आहे, मला हे असलं चालत नाही. हे काय पोरं करतात, पोरं काय करतात हे बघा ना तुम्ही जरा. अशा गोष्टींना तुमच्या परवानगीशिवाय आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय ह्या गोष्टी होतात का? पुण्यामध्ये या जमिनीची मार्केट रेट, मार्केट व्हॅल्यू किती होते याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट निश्चित घेतलेला आहे, आपल्या कार्यालयाचा, आपल्या पदाचा दुरुपयोग निश्चित केलेला आहे. जर इथं अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागत असेल, निलंगेकरांना राजीनामा द्यावा लागत असेल, खडसेंना राजीनामा जावई होतं ते, तर अलीकडे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागत असेल, भुजबळांना बिना, मी त्यांचं समर्थन नाही करत, पण त्या लोकांना, महादेवराव शिवणकरांना, सुतारांना राजीनामा द्यावा लागत असेल, मग अजितदादा पवार कोण आहेत?
खडसे. खडसे.
शरद पवारांचे पुतणे. त्यामुळे अजितदादा पवारांना पहिला राजीनामा द्यावा लागेल. आम्ही बघतोय मुख्यमंत्री महोदय काय निर्णय घेत आहेत, नाहीतर आम्ही MAHARASHTRA मध्ये अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू.
जिल्हा
दरवेळी कोणत्याही घटनेवर रोहित पवारांचं ट्विट असतं, त्यावर कारवाई करा, त्यावर ते राजकीय टिप्पणी करतात. मात्र आता हा घोटाळा समोर आलाय, परंतु ते सध्या शांतच दिसत आहेत.
हे पार्थ पवारांचा हा घोटाळा, हे झाकी है, रोहित पवार अभी बाकी है. रोहित पवारांचा एक मोठा घोटाळा रोहित पवार आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ते आमच्याकडे सगळी कागदपत्र आलेली आहेत. आम्ही येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये पार्थ पवारांचा घोटाळा सुद्धा बाहेर काढू.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या.
पार्थ पवार एक कारण आहे, पण MAHARASHTRAतील इंग्रजांनी दिलेल्या MAHARASHTRAतल्या हजारो एकर दलितांच्या जमिनी, वतन जमिनी ह्या लाटल्या गेलेल्या आहेत. त्यांचं दारिद्र्य असेल, त्यांचं अज्ञान असेल, तर याबाबत राज्य सरकारने एक श्वेतपत्रिकाच काढावी का?
हो, निश्चित. गुरव समाजाच्या, फक्त मी गुरव समाज बोलतोय, मी रामोशी वतन बोलत नाही, मी अजून महार वतनाबद्दल बोलत नाही, फक्त गुरव वतनाची प्रकरणं म्हणजे गावातल्या गुरवाला गावाच्या जवळपास असणाऱ्या जमिनी 100पेक्षा जास्त इरेग्युलरेशन MAHARASHTRA मध्ये झालेलं आहे. त्यांच्या जमिनी आपले सगळे महसूलचे कायदे बुडवून डुबवून बेकायदारित्या या MAHARASHTRA त विकल्या गेलेल्या आहेत. अनेक ठिकाणी कोर्टामध्ये याच्या केसेस चालू आहेत. फक्त मी गुरव समाजाचं एवढं बोलतोय, पुणे शहरातल्या रामोशी वतनाच्या जमिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात इरेग्युलेशन झालेलं आहे, लुबाडल्या गेलेल्या आहेत या लोकांकडून. आजही माझ्याकडे एवढी उदाहरणं आहेत, ती लोक आमच्याकडे तक्रार करतायत. पुण्याच्या हडपसर परिसरामधली रामोशी वतनाची 100-200 एकर जमीन कोण माणूस आणि कुणाच्या ताब्यात आहे आत्ता आणि कोण मालक आहे त्याचा, हे सुद्धा आम्हाला येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये MAHARASHTRA ला जाहीर करावं लागेल.
मनोज जरांगेंना धमकी आली आहे.
मनोज जरांगेंवरती काल त्यांना धमकीचं.
खरं तर अशी खरंच धमकी आली असेल तर MAHARASHTRA शासनानं मनोज जरांगेंना संरक्षण देण्याची जबाबदारी घ्यावी. माझ्या गाडीवर ज्या वेळोवेळी हल्ले होत होते त्यावेळी मनोज जरांगे म्हणत होते की हे संरक्षण मिळवण्यासाठी स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ले करून घेत आहेत. मी काय तसं म्हणणार नाही मनोज जरांगेंना, पण मनोज जरांगेंना संरक्षण द्यावं असं माझं मत आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.